तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बस आम्ही चाललो होतो थोडं फिरासाठी, तर मला वाटलं चला तुम्हाला तिकडं वातावरण जाऊ, कारण की आता आमच्याकडे तर आभाळच येईल जास्त करून. तर रात्री तर इतकं कोणी म्हणे इतकं पाऊस येतो काय काय माहिती, इतकं आभाळ गरजत होतं आणि इजा बी इतक्या होत होत्या ना, तर भरपूर इजा होत होत्या. तर त्याच्यानं असं वाटलं पाणी येतो का नाही, पण मग बरं झालं पाणी काही आलं नाही, कारण की भरपूर नुकसान होऊन जाते मग पाऊस आला की असं होऊन जातं. तर आता पहा मग थोडं काम बी होतं, तर त्याच्याकरता जाणं होतं. तर आता भरपूर टाईम झाला तरी बी 5 वाजायला आले असं वाटतं. तिथं पहा याच्याच जाणं लावलं आता साड्या घेऊन सनी, कारण की या साड्या ज्या गेलो होत्या ना, तर आता काही दावल्या नाही मी, नंतर आता दवीन मी. आता याला जाणं घेऊन जाणं आहे त्या, आता आता त्याला पिको ते करणं होतं, तर त्याच्याकरता जाणं आहे साड्या ते घेऊन सनी. तर याच्यामध्ये ठेवली साड्या, तर 4-5 साड्या आहे बरं का, तर याच्यामध्येच ठेवल्या पुऱ्या. तर म्हणलं चला आता पिको ते मारून आणू आणि ब्लाऊज बी शिवणं होतं त्याच्यावरलं, तर त्याच्यानं टाकायला घेऊन चालले मी आता. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ घेऊ, तर आता तिकडं गेल्यावर दाखवून मी, कारण की भरपूर लांब जाणं राहतं, तर गाडीवरच जाणं आहे. तर तेवढा झाला तेवढा व्हिडिओ काढीन मी तिकडे. तर त्याच्यामध्ये पण साड्या गेल्या तर भरपूर दिवसात म्हणजे आता ही एक नवीन गेले आणि ज्या पहिल्या होत्या त्या बाकीच्या आहे अजून, तर ज्या बाकीच्या आहे त्या ह्याच्यामध्येच ठेवल्या आणि त्या नवी गेलो होती ती बी याच्यात ठेवले. तर आता तिकून आल्यावर म्हणजे आता ब्लाऊज ते शिवून आणलं का त्यावेळेस मी दाखवीन तुम्हाला. तर सक्राती करता गेली बरं का साडी, तर आता संक्रातीची साडी लवकरच घेतली मी, कारण की आता सक्रात तर किती दिवस राहिली नाही, समजा 15 दिवस राहिले असन, पण मग काय होतं ब्लाऊज शिवणं होत नाही त्याच्यामध्ये, तर त्याच्या लवकरच घेऊन घेतली मग. तर अर्जंट अर्जंट कसं राहत असतं, मग लवकर शिवणं होतच नाही, आपण किती जरी 8 दिवस बी सांगितलं ना, कारण की कामं बी राहते थोडेफार आणि भरपूर ब्लाऊज बी येत राहते सक्रातीचे ना, समजेच साड्या घेते असं राहत असतं. तर म्हणलं चला थोडी लवकरच घेऊ, मग लवकर घेतलीत कसं राहतं ब्लाऊज लवकर शिवून भेटतं, तर मग त्याच्या ह्यानं लवकरच घेतली ना. आता टाकायला जाणं लावलं, तर कालच घेतली होती, काल हा परवा घेतली वाटतं, 2-3 दिवस झालेले घ्यायला, पण मग जाणं काही झालं नव्हतं टाकण्यासाठी. तर आता निघलो आम्ही जायसाठी, तर म्हणलं चला आता टाकून, मग टाईम होतो ना जास्त, मग त्याच्यानं शिवून देत नाही मग लवकर असं होतं. तर चला मग आता भेटू पुढे.